बुद्धी, कितीक झालंय बांधकाम?
थोडस राहिलं.
थोडस राहिलंय. हे काय झालंय आता?
हे आंघोळीला आणि हे टॉयलेट.
आंघोळीला आणि इकडे झालं आहे टॉयलेट, टॉयलेट बाथरूम आणि हे बाथरूम दोन्ही पण
आणि टॉयलेट.
काय झालं, बोर झाली की काय?
तयार झाले.
बोर व्हायला काय खायची तुला खळायला विचारलं.
इकडे विटा पडलेल्या चालू आहे आता. इथली भिंत बांधणं चालू आहे. हे विटा द्यायलेत, मिस्त्रीच्या हाताखाली विटा देऊ लागलेत ते.
हो ना.
पप्पा, त्या बाहेरून टाकू नाही का?
काय?
त्यांनी थोडं शेवट सिमेंट सांगितलं.
बर बर, देऊ दे मग थोडा.
द्या थोडं सिमेंट.
दे की का?
खाली हो, खाली का?
फुटलेलं पोत बघ कुठे आहे.
ए माती खेळू नको पोरी आता.
ए, तू आताच आंघोळ केली ना, झाला सुरू?
आता खेळू नको हा पिऊ, फटके देईन मी.
बाहेर आहे का?
किती दिवस लागतात आता बांधकामाला?
हा.
एवढ्या आठवड्यात होईन का प्लास्टर ते सगळं
काय होतंय मग? आता ना हाय.
करून टाका आता, लईच टाइम लावलाय बरं.
<laughs>
हा ना, मग माणसं तर बघा ना पटपट.
हो. काय?
वरच झालं म्हणजे खालच तयारी करायला.
अरे खालीच असं रूम मध्ये, आतमध्ये दारात सिमेंट आहे. अरे दारात आहे की फोडलेलं नाही का? बरं थांब बाळा, फोडलेलं नाही इकडं. वरून आता त्या विटा फोडायला तर डोक्यात पडन ते, डोक्यात पडन. अजिबात येडवण करू नको. 2 मिनिटं थांब. थोडं तर एवढं नका येडवण करी जाऊ, लागल काही मला. थांब रे बाळा. नाहीये.
पत्र्या लेवल होती का ती?
मग त्याला पत्रे कट करायला कोणता आणायचं त्या भावाचं?
पत्रे कट का आधीच करावं लागतील का कधी? कसं काय करायचं त्याचं?
ते पलीकडून जाऊन कट करायचं वर
ऐका ना, एक काम करा, पत्रे लेवल पर्यंत घ्या ती भिंत.
कट करायचं ते कट करून त्या भिंतच्या वर आपल्याला जाऊन येतं गेलं तर.
मम्मा, मला खाली
हा, कुठं?
आता ते म्हणले आमचे पत्रे नका कट करू, काहीच नका, त्याच्यामुळं मग.
नाही नाही, मग इकडे येते ते पत्रे.
मला पाणी प्यायचंय मम्मी.
मग त्यांचे पत्रे कट इकडे येते मग.
मम्मी, पाणी प्यायचंय.
हाय का आता? आताच वरती आलीस ना, लगेच तहान लागली का तुला? वरती जाऊ आता एकदा. प्लास्टर तर कंप्लीट झालेले पॅरापेट.
मला कशात ह्या तीन मध्ये पाणी.
जिन्याला 8 दिवस म्हणले लय.